बाबा चमत्कार करणार, बाबा चमत्कार करणार.
बाबा चमत्कार करणार. आपल्या गावातला मोठा महाराज आलाय, मोठे मोठे चमत्कार करतो.
लय मोठा महाराज आलाय, मोठे मोठे चमत्कार कर, मोठे मोठे सांग सांग
खोटे बोलायचं पण बाबा चमत्कार करणार.
रिटून बोलायचं. बाबा चमत्कार करणार
बाबा शेजारच्या काटेच्या फासावर कोलांट उड्या खाणार.
आणि पिटून देणार आणि बाबाला होरपळून काढणार.
ते बी जमत नाही होय.
यायला थोडं लय आपल्या असं अंगाशी असं नाही बोलायचं, हा हा थोडं कमी बोलायचं.
असं होय, कमी बोलू. बाबा चमत्कार करणार.
बाबा चमत्कार करणार,
बाबा 10 लिटर पेट्रोल ओतून पिटून घेणार.
बाबा भेटून घेणार आणि बाबाचा लेग पीस तुला देणार.
नाही याला दे ना चाकण्याला, थोडं कमी.
एवढं नको रे, जे पण एवढंच बोल.
बाबा चमत्कार करणार.
बाबा चमत्कार करणार.
बाबा पाण्यावरून चालून दाखवणार.
चला पिंपळगाव जोगा धरणा येऊ का मारू,
पाण्यावरून चालून दाखवणार.
बुडून मरण रे, पोता येत नाही बाबा.
बाबा आपलं त्या दिवशीच हा पाण्यावरून चालायचं, पाण्यावरून.
खोटं खोटं बोलायचं, पाण्याहून चालायचे. बाबा आज पाण्याहूनच चालणार, चालायला होईल.
हा चाल,
या मला दरबार कमी पड.
हळू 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 पडशील. एक काम करू का, याच्यावर 100 वेळा कोलाट उड्या खाऊ का?
हा
आग लागली तुझ्या पाण्यावरून चालण्याला.
काही नको ना बोंबलो मग.
असे वय असू दे, तुला सांगतो गावातल्या मंडळींना कळून द्यायचं नाही आपण खोटं खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं.
हा काय? हा हा कळून द्यायचं ना आपण खोटा मारा, रिटून बोलायचं.
निबार पैसा नुसता.
पैसा तू माझा असिस्टंट आहे, एक काम कर, दरबार भरू, नवीन गिऱ्हाईक येते का बघू.
हा हा बाबा चमत्कार करणार.
बाबा चमत्कार करणार,
बाबा चमत्कार करणार.
बाबा लय मोठा चमत्कार करणार आहे आज.
बाबा
हा गिऱ्हाईक आलं.
बाबा दिसला, बाबा दिसला,
काय दिसला?
योग्य रस्ता दिसला,
आयला रोग आला तुला.
ते जाईन त्याच्या अंगावर.
दिसला बाबा दिसला. मी म्हटलं बाबाची लुंगीवर करून तुला काय दिसला?
योग्य रस्ता दिसला बाबा.
अरे काय रस्ता दिसला तुला? हा हा
बाबा माझी लई मोठी समस्या आहे,
काय समस्या आहे तुझी?
समस्या
लई मोठी अडचण आहे
तुझी अडचण आहे, याची समस्या पण आहे, याची अडचण पण आहे.
बाबा.
अडचण.
हा
माझं लग्नच होत नाही, काहीतरी करा बाबा, लग्न होत नाही हो.
लग्न काय म्हटला?
अख्खा महाराष्ट्र फिरतो आणि सगळं तिथंच येऊन का बरं थांबते?
मला काय म्हणायचंय, तुझं लग्न होत नाही, आमची झाली असती तर असं बोंबलं धिंडलो असतो का?
हा दिले आम्हाला 150 रुपयाचं.
बाल्या बाल्यांना भेटत नाही, आपली इथं देत नाही. एकतर गाठा घालून आणायची, आता डायरेक्ट जालना पेटा, आणि त्यात 4-8 दिवसाच्या पुढं राहते नाही. आणायला गेला का मोकार तुडवी त्या, आहे का नाही?
हा अरे
त्याच्यामुळं नादीच नको लागू.
बाबा
चाललंय सुखासुखी चाललंय.
नाच सोड.
हा
आपल्याकडे बक्कळ पैसा आहे.
काय बोलतो बरं मला सांगतोय, किती दिवसापासून इच्छा आहे लग्न करायची?
हा बाबा, 30 वर्षापासून.
30 वर्षापासून तुझी इच्छा आहे, म्हणजे तुला बाळात्यातच ध्यान झालं म्हणायचं लग्नाचं. हा ना? अगं आयो, मी अंतर्यामी बाबा आहे, सगळं ओळखीतो मनातलं.
हा.
तुला लग्न करायचं का?
हा ना बाबा.
हा बरं, मी याला मंत्र देतो.
अरे याच लग्न कसं शक्य आहे?
हा कसं शक्य मला पण म्हणायचंय.
अरे मग इथं नवा ऊस कारखाना नाही ना, असा रोडवान दोडवान गोडवा कोण न्यायचा, आपणच पेटवायचा.
हा
वर म्हणायचं शॉर्ट सर्किट ऊस जळाला, मग कारखाना लवकर नेतो.
काहीतरी करा बाबा, काहीतरी करा,
हा काहीतरी करा.
हा
उपाय द्या उपाय.
याची लय
जालिम मंत्र द्या त्यांना.
गिराईक लयच तुंबलेलं दिसतंय.
हा
बाबा तुला मंत्र देणार.
जालिम
जय अमिताभ बच्चन, शाहरुख खान, सलमान खान. काढून टाका या बालकाच्या मनातील घाण आणि करा याला सुखी समाधान.
जय अंतर मंतर तंतर बोल विस्की आत्ता आणतो की नंतर.
बाबा
चुप, बोलू नको काही, मी गावठी पित नाही.
बोलू नको काही, अजिबात नाही.
हा घे ताईत आणि जा घाई घाई.
येतो बाबा.
तू बरं झाला लवकर गेला.
कस काय लग्न होईल?
मला सांग, पैसे घेतले का त्याच्याकडून? अरे तू असिस्टंट आहे का बोखंडी बसाय केला का मी तुला असिस्टंट?
अरे पण मी मंत्र दिलाय, तू मोठा महाराज असला तरी पैसे घ्यायचं असे वय.
मी मोठा महाराज. अरे असिस्टंटने घ्यायचं असतं. चल दुसरं गिराईक बघू.
आता सोडतच नसतो.
आता
बाबा चमत्कार करणार.
ह्या गिरायकाकडून तरी पैसे घे, बोनी तरी होऊ दे.
हा बाबा चमत्कार करणार.
बाबा चमत्कार करणार.
ओ बाबा,
अयो होय,
बाबा,
ते बघ, ते बघ तिकडे
ओ बाबा, ओ बाबा.
ते टोपीवालं माग बघा ते.
त्याला वाटलं ती कोणच आले.
रिमझिम पाऊस पडत होता,
अग आयो
मध्येच पडल्या गारा. रिमझिम पाऊस पडत होता, मध्येच पडल्या गारा. बाई मी लाडाची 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 तुझीच तारा. बाई मी लाडाची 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 तुझीच तारा.
आयो.
बाई मी लाडाची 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 तुझीच तारा.
हा असं कर बाई, तुला बरं वाटलं असं नाही का? असं कर, त्यालाही बरं वाटन तुलाही बरं वाटन.
काय बाई का काय आयो,
तुला वाटतंय ना बरं?
एवढ्या थंडीत बाबा गरम झाला. तो असं जर काही केलं, ही पुढं बसलेली मला डिंगोरच्या पुढं सुद्धा जाऊन द्यायची नाही. असा मधीच धरून तोडवतीन, म्हणतीन त्या बाईचा नंबर दे. अगा लायसन आहे, लायसन आहे म्हणती.
एवढं छोट कशाला घालायचं? असं चांगलं बघूया, एवढ्या दोन वाट्या घालायच्या
हा कडाया लाव दोन आडव्या अशा कडाया. आयचा नाला गार मंगळसूत्र बारीकच असत
असे होय.
बाई.
अरे ते लई खोट बोला जा कुठे.
ए ए नको दाखवू तीन तीन बाऱ्या, माहिती आम्हाला. दोन चार पोरांची आई तू, यांना नाही माहिती फक्त.
ए मला सांग ना, तुझा प्रॉब्लेम काय?
बाबा माझा नवरा लय दारू पितो, मला लय मारहाण करतो.
हा हा तो
सत्यानाश.
सत्यानाश झालाय. तू नवरा काय म्हटली आणि रोज मारितो तुला.
दारू पितो, लय मार.
छायला ज्याला भेटा ते त्याला सांभाळवत नाही आणि ज्याला नाही भेटत ते बोंबलं थेंडा ते. असं मॉडेल असलं कोणी हानिंग गाव. हा त्या आईला सकाळ सकाळ असं मॉडेल असलं थोडं हे दिलंय सोडून आणि तुडवितय तिला. हा मला सांग इकडे तो गावठी पितो का इंग्लिश पितो?
इंग्लिश पेतो.
हा तुला बरं कळालं, टाकून बघितले का? इंग्लिश पेतो चाटीची.
इकडे इंग्लिश पितो. मग मला सांग, सगळी पितो का थोडीफार ठेवितो?
त्यात काय एवढा स्टॅमिना आहे का सगळी?
अगायो हिला बरा स्टॅमिना कळतो.
मला सांग, नवरा कोणाचा आहे, बायको कोणाची?
तिचा त्याची.
मग हिला त्याचा स्टॅमिना नसेल माहिती का दारूचा?
हा बरोबर आहे.
हा
सांग बरं मग कोणती कोणती पेतू?
ब्रँड, तू एक ब्रँड 4-5 ब्रँड त्याच्या तोंडावर फेकून मार.
मॅकडॉन,
मॅकडॉन हा वराती ब्रँड, मॅजिक मोमेंट.
मॅजिक मेमो,
हा
हे खरं याला माहिती, हे पण होत त्याच्या जोडीला, मला माहिती.
वास वास येत नाही आज चालू त्याचा
हा
काजबर,
काजबर हिचा ब्रँड येतो.
कासभर
पुढं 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 तू वर
तू बर.
तू बर
का
बरं सगळं पोरांच्याच ब्रँडची नाव घेती
पुरींच्या ब्रँडची. अरे सगळे वडीत आहेत ते.
असं होय.
बरं मला सांग, अर्धे ठेवतो ना तुला एक सांगतो, एक काम करायचं, त्यातली का दारू अशी ना गलासात वाटायची, त्याच्यात थोडं पाणी टाकायचं, अशी गाट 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 प्यायची, असं दरवाजात उभं राहायचं आणि म्हणायचं.
झाल्या तिन्ही साजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार.
काय रे काय
बाई काय म्हणती, वाट पाहते मी ग येणार सहा सहा जण माझा.
बोलू?
मग
साजन म्हणजे नवरा.
सहा जण म्हटली काय?
हा साजन
मला वाटलं का सहा सहा जण येणार आहेत.
बाबा
बावळा.
हा
माझ्या नवऱ्याची दारू केव्हा सुटेल?
जेव्हा त्याचं एका तडाख्यात लिव्हर फुटन ना तवाच दारू सुटन.
बाबा
मधी नो चान्स. किती इंजेक्शन द्या, कोणत्या बाबा कन्या काही प्या, 8 दिवसाच्या पुढं काहीच फरक होत नाही. सप्ताह बसल्यावर परत रेग्युलर.
बाबा मला उपाय सांगा.
हिला उपाय उपाय सांग.
उपाय जय जंतर मंतर तंतर, लक्षात घ्या अंतर,
लांबून तो मंत्र टोचवतो का तिला?
मंत्र घुसत नाही
हा, लांबून बोल.
असे. जय जंतर मंतर तंतर, लक्षात घ्या अंतर, पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर, वेळ लय लावू नको, कुणाला संगती आणू नको, हा घे ताईत आणि जा घाई घाई.
अजिबात नाही. आणि ऐक, एक काम कर, जाताना गेटवरती आपलं कार्ड ठेवलंय, वरचा मोठ्या अक्षरात नंबर आपला आहे.
कधीच रेंज मध्ये नसतो. त्याच्या खालच्या छोट्या अक्षराचा नंबर मारा, 24 तास फुल रेंज,
काय म्हटला? 24 तास तो टावर असा मधून तोडीन मी
फुल रेंज. जिओ लगा लाला तर लाईफ और भी झिंगा लाला.
तुला, घाटातून खाली सोडितो. कार्यक्रम संपू दे. हा
जिओ हा या.
हा.
नका नका तुमचं
पैसे घेतला का?
तुम्ही नका.
पैसे.
तो असिस्टंट काय आहे?
हा नाही, तू बाई बघितल्यावर लगेच
आपला धंदा धोक्यात आलाय बघतो, टोपीवाला भविष्य सांगायला लागलाय.
धंदा बंद भाऊ.
बाबा पण
इथं शेजारी वडापावची गाडी लावतो, धंदा बंद.
आमचं झालं ना, माग या कपडे देतो तुम्हाला.
ए बाई शेवट
बाबा त्याच्याकडे
बाबा नमस्कार करू द्या बाबा. बाबा नमस्कार करते बाबा.
बघ
बाबाच्या लुंगीत काय ठेवले?
बाबा नमस्कार करत होते बाबा.
बघ लेडीज
तुम्हाला पण नमस्कार.
कर कर त्याला नमस्कार कर.
नको,
इकडे ये ना इकडे. हा अगं आयो लागला.
मेळ लागला काय?
तो काय प्रॉब्लेम काय?
बाबा सांगा ना.
हा काय सांगू?
बाबा उपाय सांगा ना.
अरे काय तू पहिला विचार तर कर.
बाबा बाबा उपाय सांगा ना बाबा.
हा कशाचा उपाय सांगू तुला? हा
बाबा तुम्ही सांगता का उपाय?
नाही, मोठा महाराज
इकडे इकडे तू तोंडावरच काढ ना थोडे. हा हा
बाबा खूप वर्षापासूनची इच्छा आहे माझी बाबा.
काय रे बाबा,
खूप.
मला 10 वर्ष झाले मुलबाळच होत नाही बाबा.
याला मुलबाळ कसं शक्य आहे?
कसं शक्य आहे? इकडे ये तुला.
का शक्य नाही बाबा?
अरे कसं शक्य आहे?
बाबा का शक्य नाहीये?
अयो हा
दणकून प्रयत्न करायला पाहिजे.
तरी सुद्धा शक्य नाही. हा हा
बाबा असं नका बोलू बाबा. खूप वर्षापासूनची इच्छा आहे बाबा, तेवढी इच्छा पूर्ण करा बाबा.
बाबा बाबा याच्यावर काय उपाय देऊ शकत? अगं आयो
बाबाचा प्रयत्न फेल आहे याच्या पुढं. याला मुलबाळ कसं शक्य आहे?
आमचे दोन प्रयत्न सक्सेस झालेत, आता नाही प्रयत्न करायची इच्छा.
बाबा खूप अपेक्षा घेऊन आले बाबा मी तुमच्याकडे, खूप अपेक्षा घेऊन आले बाबा.
हा लय अपेक्षा घेऊन आली तू, थोडं लांबून बोल ना.
का हो बाबा?
हा अरे खरंच शक्य नाही बाबा रे.
का शक्य नाही बाबा?
अरे कसं शक्य आहे
पण का शक्य नाही बाबा?
तुला? पोरव ना, तुला मंत्रच कोणता देऊ मी? सगळं मंत्र फेले तुझ्या पुढं. हा
माझ्यात काही कमी आहे का बाबा?
तुझ्यात कमी काही नाही, तुझ्यात खूप काही आहे.
मग
त्याच्यामुळं मला नाही वाटत हे. बरं तरी पण मी याला मंत्र देतो. ऐकाय
तू असा चाकण चौकात बी हलतो का रे?
याला मंत्र देतो. जे आली काली महाकाली कलकत्तेवाली, कोंबडी इली मही झाली, सीताफळाला जांभळा आली. हा अंगारागी दर दर हे बाई इकडं हाते. हा हा झोपल्याच्या नंतर सकाळी उठायच्या आधी 2 टाइम पाण्यातून पे. तुला 7 एका ना 100
एका राट्यात अशी सट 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 सट.
बाबा मी प्यायचा का नवऱ्याला पाजायचा बाबा?
दोघ जण थोडा थोडा प्या. ते
तुला नवरा बी आहे,
हो बाबा.
काय हे काय म्हणता साठ साठ काय
असू दे. असं एका राट्यात सट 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 सात आठ पोरं होती.
याला काय कुत्रीची पिल्ल होणार आहे काय त्याला?
हा कोणी हा
हा
हा माझा देखना नवरा बाबा.
नवरा गायो आता होऊ शकत नाही, नाही होऊ शकत बाई.
इकडे ये. तू याचा नवरा आहे,
थोडा दबलास
काय अपेक्षा ठेवल्या तू याच्याकडून?
काय करू बाबा, हाच मिळाला मला.
असू दे, याला याला डेअरीचं दूध पाज आणि चांगला मोठा कर.
असू दे, याला नी. हा गावठे गायचं पाच
या तू I I I याच्या संग जाऊ आपण उद्या भविष्य सांगायला.
पैसे घेतलं का बाई? पदर 10 दिलं म्या.
जांधाच नको आपल्याला, नाही की रायकच नको.
शेवटचं गिराईक नको बंद टाका बंद.
बाबा, ओ बाबा इकडे या,
परत आलं. हा
हे घ्या, याचा वास घ्या,
घेतलं.
मस्त आहे.
अरे काय,
आता जोरात घ्या, आता दीर्घ श्वास घ्या.
अरे झालंय काय पण याला?
त्याच्यात जुलाब झालत मला.
यायला तुला काय लाज लाज आहे का नाही? 3 वेळा घेतलाय वास त्याचा. जुलाब झालंय म्हणतो त्याच्यात. अरे जुलाबाला झालं काय पण?
ते तुम्ही काय दिलं तर मगाशी,
अंगारा
अंगारा कस काय?
मग त्यांनीच मला जुलाब झालंय.
कस काय म्हणजे?
कस काय म्हणजे,
अरे मंत्रालयाला अंगारा होता तो.
मग ते जुलाब झालं ना आम्हाला.
मग
मग ओतूरला जायचं ना डॉक्टरकडे,
ओतूर लांबे यात्रेमुळे जायला जागा नाही भेटली, दम नाही निघला.
दम नाही निघला. मग थोडा वेळ हागीच घालायचा, हागीच.
हागीच घातलं होतं, घातलं होतं, लिकीच लिकीच झालं.
मग चायला प्रेशर लय 5च्या पंपात लागला.
प्रेशर लई
मग थोडा वेळ पोत घाल ना.
पोत टोचत आहे, टोचत.
तो सगळा प्रयोग करून बघितला.
हा मग
मग गोडपाट घाल, ते पाच राहते, वलावा धरून राहते.
मंडळींनो तुम्हाला सांगतोय, बुवांच्या नादी लागायचं नाही. यांचं अजिबात पैसा पाणी द्यायचं नाही आणि अजिबात हे आपल्या कष्टाने करायचं आणि कष्टाने खायचं. यांना आता गावातून मी तवर तुम्ही पुढचा कार्यक्रम.